श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्यच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण गप्पा मारणार आहोत अशा व्यक्तीशी ज्यांनी रत्नागिरीमधला पहिला ओशन मॅन हा किताब पटकावलाय. त्यांचं नाव आहे राहुल भोसले. चला त्यांच्याशीच गप्पा मारूया आणि जाणून घेऊया त्यांच्या या संपूर्ण प्रवासाविषयी. राहुलजी नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ताच मी असं म्हटलं की रत्नागिरीमधला पहिला ओशन मॅन हा किताब तुम्ही मिळवलात, त्याबद्दल सगळ्यात आधी मनपूर्वक अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आता आपण जाणून घेऊया या सगळ्याच प्रवासाविषयी. मला असं सांगा की या प्रवासाची सुरुवात नेमकी कधी झाली?
खरं तर या प्रवासाची सुरुवात अगदी लहान, म्हणजे मला आता आठवावं लागेल की कधीपासून सुरुवात झाली, पण मला आठवते की लहानपणी जेव्हा वडिलांनी पोहायला शिकवायचं म्हणून नदीवर किंवा विहिरीवर नेलं, मला पाण्याची लहानपणापासूनच आवड होती.
हं, हं. अच्छा.
सुरुवातीला मला पाणी बघितल्यावर खूप आकर्षण वाटलं आणि सगळे पोहतात तसं आपल्यालाही पोहायला येईल असं मला मनातून वाटलं आणि कसलाच विचार न करता मी पाण्यात उडी टाकली.
हं, हं.
म्हणजे एक किस्सा मी तुम्हाला सांगतो, माझ्या बाबतीत झाला होता की वडिलांनी वाटलं नाही की सगळी मुलं घाबरतात, लहान मुलं पोहताना पहिल्यांदा मागं हटतात, अशा घटना होतात.
हं. बरोबर.
पण माझ्या बाबतीत असं उलटं झालं की मी जेव्हा पोहायला गेलो, पाणी बघितल्यावर मला काय माहीत नाही पण असं आकर्षण वाटलं आणि मी काहीच न विचार करता पाण्यात उडी टाकली.
हं.
तो मुमेंट एवढा सडन होता की वडिलांनाही काय कळलं नाही, ह्याने असं का केलं. म्हणजे मी लहान होतो, मलाही माहीत नव्हतं की इथं बुडू शकतं किंवा काय, हे डोक्यात नव्हती ही गोष्ट.
बरोबर.
पण झालं, बाकी वडिलांनी लगेच आहे अशा कपड्यांवर उडी मारली, बाहेर काढलं मला वगैरे. इन्सिडन्स झाला होता असा, तो मी सांगितलं.
हं, हं, हं.
त्यानंतर पुढच्या वेळेपासून आधीच घरातूनच मला जे काय प्रिकॉशन्स, हा सूचना, म्हणजे जे पूर्वी कॅन बांधून पोहायला शिकवायचे तर तो कॅन घरातूनच बांधून पाठवायचे, म्हणजे अशी सुरुवात झाली तेव्हापासून.
सूचना देऊन. <laughs> बरोबर.
त्यानंतर वडिलांनी बेसिक जे धडे होते पोहण्याचे ते वडिलांनी वगैरे शिकवले.
हं.
गावातील जी लोकं होती वगैरे, ते गावात विहिरीपासून सुरुवात झाली, विहीर, नदी, इथपासून हा प्रवास जो चालत आला तो आत्ता आजच्या या दुबईमध्ये झालेल्या जागतिक स्तराच्या ओपन वॉटर ओसियन मॅन स्पर्धेपर्यंत आलेला आहे.
आलेला आहे आणि अजूनही आपल्याला खूप पुढे जायचं आहे.
येस. हां हां.
या सगळ्या प्रवासाची तुमची सुरुवात अगदी लहानपणापासूनच झालेली आहे. आवड तशीच तुम्ही आहे असं सांगितलं. आता ही ओशन मॅन ही स्पर्धा, ही जी जागतिक लेव्हलची स्पर्धा आहे, याच्याबद्दल तुम्हाला कधी कळलं?
फिटनेसची आवड असल्यामुळं मी रोजच्या वैयक्तिक जे आपली दिनचर्या सोडून, कामं सोडून जी कामं आहेत त्या व्यतिरिक्त कुठं काही फिटनेस संदर्भात ॲक्टिव्हिटीज असतात ह्याबद्दल ज्या होत असतात त्यांच्याबद्दल मी अवेअर असतो.
हं.
कुठं काही स्पर्धा होत आहेत ज्याच्यामुळं आपल्याला माइंड फ्रेश होईल आणि आपलं फिटनेसच्या जर्नीकडे पण आपली वाटचाल होईल, अशा ज्या स्पर्धा होत असतात त्यांच्याकडे माझं लक्ष असतं.
बरोबर.
आणि तर फिटनेसची आवड असल्यामुळे त्या क्षेत्रातले मित्र जोडत गेलो.
हं.
आपोआप समविचारी लोकं जशी भेटतात तशी त्या क्षेत्रातले मित्र भेटत गेले. एकदा ऐकण्यात आलं की असं असं ओपन वॉटर स्पर्धा म्हणजे जागतिक लेवलची एक सगळ्यात भारी काहीतरी स्पर्धा असते समुद्रामध्ये, की ज्याचं नावच ओशियन मॅन आहे.
हं, हं.
म्हणजे तुम्ही समुद्रामध्ये पोहायचं असतं आणि तर फार कुतूहल वाटलं की अरे हे काहीतरी वेगळं आहे, ओशियन मॅन म्हणजे नवीन काहीतरी कन्सेप्ट आहे, माझ्यासाठी नवीनच होता.
अच्छा. <chuckles> नक्कीच.
पण ज्या दिवशी ऐकलं त्या दिवशी ठरवलं की आपण हा जो आहे ओशियन मॅन हे आपण किताब मिळवायचा, हे ज्या दिवशी ऐकलं त्याच दिवशी ठरवलं होतं.
हं.
आणि योगायोगाने ती स्पर्धा सुरुवातीला गोव्यामध्ये त्यांचं सिलेक्शन राऊंड होतं, त्याच्यासाठी प्रिपरेशन सुरू केली, सराव सुरू केला.
अच्छा. हं.
रत्नागिरीमध्ये सुदैवाने समुद्र असल्यामुळं भाट्यामध्ये ओपन वॉटर स्विमिंगला प्रॅक्टिससाठी वाव होता.
बरोबर.
ओपन वॉटर आपल्या इथं जास्त लोकं जात नाहीत समुद्रामध्ये पोहायला, किंवा हे ओपन वॉटरबद्दल फारसे अवेअरनेस नाही आहे किंवा माहिती नाही आहे आपल्या रत्नागिरीमध्ये म्हणा किंवा कोकण भागात एवढा समुद्र असूनही फारसे समुद्रात पोहायला जात नाहीत कोण.
एक्झॅक्टली. हं, हं.
सध्या ओपन वॉटर स्विमिंग हा कन्सेप्ट ऑलिम्पिकमध्ये पूर्वी नव्हता. ओपन वॉटर फक्त पूलमध्ये स्विमिंग होतं, तो आता ऑलिम्पिकमध्ये सुद्धा ह्या क्रीडा प्रकाराचा समावेश केलेला आहे.
हं. बरोबर. अच्छा. हं, हं, हं.
तर आपल्या इथं तितकं अवेअरनेस नाही आहे, कोण जात नाहीत. पण मी थोडेफार जवळचे मित्र आहेत त्यांना गोळा करून आपण समुद्रात जाऊया, पोहायला सुरुवात करूया, असं करत करत थोडं समुद्रामध्ये सुद्धा स्विमिंग सुरू केलं. ॲज वेल पूलला प्रॅक्टिस करायचो.
हं, हं.
पूलला असं असतं की कधीही तुम्ही सकाळी पाच वाजता आपण जाऊ शकता, तीन तीन तास प्रॅक्टिस करावं लागतं, तर सकाळी लवकर उठून जावं लागतं. बऱ्याच वेळा पूल उघडलेला नसायचा, तर जाऊन थांबायचं आणि मग पाच वाजता उघडलं की तिथून प्रॅक्टिस सुरू करायची. जेवढं मॅक्झिमम प्रॅक्टिस करता येईल तेवढं करायचं. पुन्हा साईटवर नऊ वाजता जायची गडबड असायची, तर आठपर्यंत ते आटपायचं, तीन तास स्विमिंग प्रॅक्टिस करायची आणि मग साईटवर.
बरोबर.
म्हणजे अशा प्रकारची दिनचर्या सुरू झाली.
हं, हं.
डोक्यात एक होतं की आपण ओशियन मॅन दहा किलोमीटर स्पर्धा दहा किलोमीटर पूलवर करणार कसं, पंचवीस मीटरचे आपल्या इथं पूल आहे, तर चार चारशे राऊंड मारावे लागायचे प्रॅक्टिससाठी किमान.
बरोबर.
तर ते बऱ्याच वेळा कंटाळा यायचा, एकच गोष्ट किती वेळा रिपीट करायची असं असंही वाटायचं त्या पूलमध्ये पोहताना.
<chuckles> बरोबर.
पण नाही, मग ते मनात ठरवलं होतं की आपण हे पूर्ण करायची स्पर्धा आणि त्याच्यासाठी जे लागते ते आपल्याला करायला पाहिजे.
हं.
तर त्या अनुषंगाने इथं प्रॅक्टिस करत होतो.
बरोबर.
जेव्हा समुद्रात जायचो पोहायला तेव्हा असं व्हायचं की कोणच नसायचं, एखाद दुसरा मित्र असायचा बरोबर.
बरोबर.
आता दहा किलोमीटर समुद्रात पल्ला करणे म्हणजे तसा फार अवघड असतो की पूलमध्ये पोहणे, पूलमध्ये चॅलेंजेस काही नसतात.
सोपं नाहीये.
समुद्रामध्ये काय चॅलेंज तुमच्या समोर येईल हे तुम्ही इमॅजिन करू शकत नाही, सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत.
लाटा असतील, काही समुद्राचा बदलता प्रवाह असतो, रोज काहीतरी नवीन, म्हणजे खरं तर हे चॅलेंजिंगच आहे.
बरोबर.
समुद्रात पोहणंच हे चॅलेंजिंग आहे, कारण तिथं काय तुम्हाला समोर वाढून ठेवलं किंवा काय आहे त्याचं तुम्ही कल्पना करू शकत नाही.
<chuckles> बरोबर आहे.
ते म्हणजे आव्हानात्मक आहे हे समुद्रातलं पोहणं.
खरं आहे.
पण आव्हानात्मक असल्याशिवाय मजा पण नाही आहे असंही
बरोबर.
बरं.
असाही त्यातला एक भाग आहे. त्यामुळं छान आहे. म्हणजे मी तर हां मी तर सांगेन की कोकणातील युवकांना की कोकणातीलच असं नव्हे पण ओपन वॉटर स्पर्धा आता ऑलिम्पिकमध्ये आहे, तर तुम्ही त्या अनुषंगाने प्रॅक्टिस करायला हरकत नाही.
प्रॅक्टिस करत गेलात.
पूल तर आहेच, पूलचं स्विमिंगला कम्पॅरेटिव्हली खूप कॉम्पिटिशन आहे, त्या मानाने ओपन वॉटर स्विमिंगमध्ये कॉम्पिटिशन लेवल कमी आहे किंवा अजून स्कोप आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
तर तुम्ही इथं आपल्या इथं समुद्र पण आहे, तिथं प्रॅक्टिस करू शकता.
बरोबर.
हवं असल्यास आम्ही पण एक ग्रुप फॉर्म केला आहे जो फक्त ओपन वॉटर स्विमला प्रमोट करतो. तसं असल्यास तुम्ही संपर्क करू शकता.
बरोबर. राहुलजी, तुम्ही या स्पर्धेमध्ये फॉर्म तर भरलात, पण कुठलीही स्पर्धा किंवा कुठलाही परीक्षेला बसताना आपल्याला गुरुची गरज तर असतेच. तर ह्या स्पर्धेसाठी विशेषतः तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं आणि मग कसा सराव झाला तुमचा?
जसं मी तुम्हाला सांगितलं की आधी मी शिकलो वडिलांकडून, त्यानंतर गावात शिकलो, त्यामुळे थोडंसं जी टेक्निक असते ती कुठंतरी कमी पडत होती. जेव्हा मी पूलवर प्रॅक्टिस करत होतो तेव्हा तिथं मला विवेक विलणकर सर भेटले. त्यांनी बरंचसं मार्गदर्शन केलं की हे हे चुकतंय तुझं, हा फॉर्म असा हवा वगैरे, ह्या गोष्टी विवेक विलणकर यांच्याकडून मार्गदर्शन मिळालं. त्यानंतर नितीन सनगर सर आहेत आमचे, जे ट्रायथलेट कोच आहेत, त्यांच्याकडूनही बरंचसं मार्गदर्शन मिळालं.
हं, हं. हं.
त्यानंतर मालवण वगैरे अशा स्थानिक स्पर्धा मी केल्या होत्या अटेंड यापूर्वीही, त्यामध्ये तीन किलोमीटर पाच किलोमीटर इथपर्यंत पल्ला गाठला होता.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे थोडासा कॉन्फिडन्स होता की आपण करू शकतो ही गोष्ट. तर स्थानिक लेवलच्या स्पर्धांमध्ये सहभाग घेतलेल्याचाही फायदा झाला.
नक्कीच. आणि ही स्पर्धा तुम्ही अटेंड केल्यानंतर काय म्हणायचं की फक्त आता ह्याच्यामध्ये आपल्याला अजून परफेक्ट होण्याकडे जायचंय ह्या स्पर्धेसाठी, एवढं तुमच्या पुढे आव्हान होतं.
हां हां
मग तुम्ही फॉर्म भरल्यापासून ही स्पर्धा यामध्ये किती अंतर होतं?
साधारणतः मेमध्ये मी फॉर्म भरला होता.
हं.
एक चार ते पाच महिने होते माझ्याकडे प्रॅक्टिससाठी.
महिने होते. मग ह्या सगळ्या चार ते पाच महिन्यांमध्ये तुमचं रेग्युलर आपलं रुटीन असतंच प्रत्येकाचं, म्हणजे थोडक्यात मी तर म्हणेन नोकरी, व्यवसाय जे काही आपलं असेल ते ते सगळं सांभाळून तुम्ही या सगळ्यासाठी वेळ किती दिलात आणि कसं मॅनेज केलं हे सगळं?
हो. हां, प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण की जेव्हा मी हे तयारी सुरू केली त्याच्या आधीचं माझं जी दिनचर्या होती किंवा रुटीन हे वेगळं होतं.
हं.
माझं काम आणि मग वेळ मिळाला की मी पोहणे वगैरे असं करत, हां, आवड म्हणून करत होतो.
आवड म्हणून करत होतात.
पण जेव्हा ह्या स्पर्धेचा फॉर्म भरला तेव्हा एक फोकस, एक काहीतरी लक्ष डोळ्यासमोर टार्गेट आलं की नाही, हे आपल्याला करायचं आहे, आपण फॉर्म भरतोय तर आपण ते पूर्ण व्यवस्थित प्रकारे करायला पाहिजे, हे डोक्यात फिक्स झालं.
टार्गेट आलं. हं. हं.
तर मग आता आपल्याला रुटीनमध्ये आपल्या सगळे चेंज करायला पाहिजे हे मनात ठरवलं. तर मग रात्री झोपण्यापासून सुरुवात झालीच, म्हणजे की लवकर झोपणे, जे काय आधी वेळ व्हायचा तो थोडा कट ऑफ करून, मोबाईल टाईम वगैरे कट ऑफ करून लवकर झोपणे, नंतर लवकर दीड दोन तास जे नेहमी उठतो त्यापेक्षा आधी लवकर उठायचं आणि अशा प्रकारे तो वेळ म्हणजे कुठेही माझ्या व्यवसायात किंवा कामामध्ये कुठं तिथं कमतरता न होता आपल्याला टाईम मॅनेजमेंट कसं करता येईल ह्याच्यावर थोडा विचार करून मग तशा प्रकारे जर्नी सुरू केली.
<chuckles> हं. हं. टाईम मॅनेजमेंट केली. हं. सुरू केली. अ, साधारणपणे दिवसातला किती वेळ सराव करत होतात तुम्ही?
दिवसातला तीन तास सराव करत होतो.
अच्छा.
अडीच ते तीन तास म्हणजे व्हेरिएशन्स असायचे. एक दिवस तीन तास केलं तर दुसऱ्या दिवशी थोडं कमी, म्हणजे एक दिवस जास्त एक दिवस कमी, असे व्हेरिएशन्स.
हं. बरोबर. म्हणजे हा सगळा सराव तुमचा एक तीन चार महिने तरी जास्तच पण चालू होता.
हां. हो, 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 सुरू होता.
आता आपण मुख्य मुद्द्याकडे येऊया की हे सगळं करून आता तुम्ही स्पर्धेसाठी गेलातच, तर तो एकंदर अनुभव आणि तिथे तुम्ही म्हणालात तसं जगभरातून अनेक स्पर्धक आले होते, एकंदरच काय अनुभव होता तो?
हं, हं. अनुभव खूप छान होता. जेव्हा मी स्पर्धेला सर्वप्रथम मला त्यांचं गोव्यामध्ये सिलेक्शन राऊंड झाला.
हं.
गोव्यामध्ये सिलेक्शन राऊंड झाल्यानंतर त्यांचा निर्धारित वेळ तो पूर्ण केल्यानंतर त्यांचं इन्व्हिटेशन आलं की Rahul Bhosale, you are welcome to Dubai. तर तो जेव्हा पहिल्यांदा बघितला तर ती पहिली पायरी होती की हां आता ठीक आहे, पहिली पायरी आपण सर केलेली आहे.
हं. बरोबर.
तर तो आनंद वेगळाच होता.
नक्कीच.
आणि त्यानंतर एक दीड दोन महिन्याचा कालावधी होता हे दुबईचं इन्व्हिटेशन आल्यानंतर.
हं, हं.
त्यामुळे अजून जोम वाढला होता की आता आपल्याला जागतिक पातळीवर जाऊन तिथं स्विमिंग करायचं आहे.
हं.
थोडंसं टेन्शनही होतं आणि म्हणजे संमिश्र भाव होता.
बरोबर.
उत्सुक पण होतो तिथं जाण्यासाठी, त्यानंतर भीती पण होती काय होईल, ते आता जागतिक लेवलचे सगळे स्पर्धक असणार, अशा सगळ्या संमिश्र भावना होत्या.
बरोबर.
झाला तो दिवस आला आणि मग दुबईमध्ये जायचं ठरलं, फ्लाईट पकडली, दुबईमध्ये पोचलो. दुबईमध्ये पोचल्यावर तिथली शिस्त, तिथलं जे डिसिप्लिन सिटी होती ते बघूनच थोडं टेन्शन आलं की हां आपण या वातावरणामध्ये कधी केलेलं नाही आहे कॉम्पिटिशन. आता हे अगदी पहिला पाऊल टाकल्यापासून तिथं सगळे नियम आणि हे इतके वेगळे होते.
हं.
आणि सगळे नॉर्मली स्विमिंग करताना इथं आपल्या इथं फारसं क्लीनलीनेसचं किंवा ह्या गोष्टी आपण बघत नाही, तर तिथं एक असं होतं की जे पाणी किंवा तुम्हाला काय हायड्रेशन जेल्स वगैरे देतात त्याचं जर रॅपर जरी तुम्ही त्या पाण्यात तिथं टाकलं आणि ते अडवून आलं त्यांना तर तुम्ही त्यातून डिस्क्वालिफाय वगैरे अशा असे नियम त्यांनी आधीच सांगितले होते.
हं, हं. हं, हं, हं.
सिस्टीमही त्यांची छान होती की ते झाल्यानंतर पुढं त्यांनी ते टाकण्याला व्यवस्था केली होती.
हं.
दुबईमध्ये पोचल्यावर इव्हेंटच्या ठिकाणी गेलो. तिथं गेल्यावर खूप साऱ्या देशातून देशविदेशातून बरेचसे स्पर्धक तिथं आले होते. तिथलं वातावरण खूप उत्साहवर्धक होतं. मनात भीती होतीच की या सर्वांच्या समोर आपला कसा निभाव लागेल किंवा हे जागतिक दर्जाचे सगळे स्विमर होते.
हं.
पण मनात ठरवलं होतं की नाही, ही स्पर्धा आपण वेळेत पूर्ण करायची. तर ते डोक्यात होतं की आपण जो सराव केला आहे त्याला न्याय दिला पाहिजे. इतक्या दिवसाची आपली प्रॅक्टिस आहे त्याच्यावर विश्वास होता की जी केलेली प्रॅक्टिस आहे ती हा त्याचं फळ आपल्याला मिळालं पाहिजे अशी आशा होती.
हं. त्याचं फळ आपल्याला मिळालं पाहिजे.
आता दुबई म्हटलं की उंच उंच इमारती नजरेसमोर येतात. बुर्ज अल अरब म्हणून एक होडीच्या आकाराची एक इमारत आहे, तुम्ही बघितली असेल बऱ्याच वेळा दुबईच्या बऱ्याच ठिकाणी ते आयकॉनिक बिल्डिंग आहे म्हणून दाखवतात.
हं, हं.
तर जो स्विमिंगचा इव्हेंट होता तो त्याच बिल्डिंगच्या इथं आणि तो जो बीच आहे त्या बीचवरच होता.
हं, हं.
गेल्यावर जे इतक्या दिवस आम्ही दुबई दुबई ऐकत होतो किंवा बघत होतो आणि प्रत्यक्ष तिथं पोहण्याचा योग आला, हे खूप छान अनुभव होता. स्पर्धेचा दिवस आला, दिवस उजाडला. सकाळी आम्ही पूर्ण तयारीमध्ये त्यांचे जे बँड होते किंवा जे नियम होते ते सगळे आम्ही फॉलो करून पुढच्या प्रवासाला लागलो.
हं.
स्पर्धा सुरू झाली आणि पाण्यात उड्या टाकल्या.
हं.
अगदी पाण्यात उडी मारल्यापासूनचा अनुभव वेगळा होता. जेव्हा पाणी दुबईच्या धर्तीवर पोहण्याचा पहिलाच अनुभव होता.
हं, हं.
पाण्यात उडी मारल्यापासून असं जाणवलं नाही हे काहीतरी वेगळं आहे. म्हणजे थोडं अंतर गेल्यावर जे वाटत होतं मला की हां आपण रत्नागिरीत समुद्रात पोहलेलो आहे, इथं पूलमध्ये पोहलेलो आहे, पण तिथं पोहण्याचा अनुभव हा वेगळा होता.
हं.
म्हणजे पाण्या पाण्यामध्ये किंवा त्या तिथल्या क्षेत्रामध्ये समुद्र समुद्र असला तरी त्याच्यात फरक असतो हे तेव्हा कळालं.
समुद्र जरी समुद्र असला. <chuckles> बरोबर.
अथांग समुद्र काय असतो हे आपण ऐकलेलं असतं, पण त्याची अनुभूती जेव्हा तुम्ही समुद्रात पाच किलोमीटर सहा किलोमीटर आत जाता तेव्हा तुम्हाला येते. चारी पाचही बाजू सगळीकडे तुम्हाला फक्त पाणीच पाणी दिसत असतं, बाकी काही दिसत नसतं. तेव्हा लक्षात येतं की अथांग समुद्र म्हणजे काय आहे, का त्याला अथांग म्हणतात. दुबईसारख्या ठिकाणी उंच इमारती होत्यात म्हणून दिसत होतं सर्व काही, इथं इमारत आहे तिथं इमारत आहे, पण बऱ्याच वेळा काहीच दिसत नाही, किनाराच दिसत नाहीये. तर अशा वेळी खूप भीती वाटते, मानसिकरित्या खचायला होतं, अरे आपल्याला जायचं कुठं आहे हे समजत नाही. आणि त्यानंतर पाण्यातल्या तापमानाचा एक वेगळा फ्लो असतो. बऱ्याच ठिकाणी पाण्यातलं तापमान आणि आपलं बॉडी तापमान ह्याच्यामध्ये फरक असतो. काही काही ठिकाणी थंड पाण्याचा प्रवाह असतो, काही ठिकाणी पाणी गरम असतं. तर हे सारखं बदलतं तापमान किंवा हा बदलत्या फ्लोचा पण पाण्यामध्ये बऱ्याच वेळा इफेक्ट होत असतो पोहताना. दहा किलोमीटरचा पल्ला म्हणजे तसा मोठा पल्ला होता माझ्यासाठी.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये येणाऱ्या लाटा वगैरे हे सगळे आव्हानच होते, पण मनात ठरवलं होतं की करायचं आपण हे सगळं आहे. तर प्रवासाला सुरुवात झाली. समोर बुर्ज अल अरबची इमारत दिसत होती. पोहताना पाच किलोमीटरचा त्यांचा लूप होता, पाच किलोमीटरचे दोन लूप होते.
हं.
समुद्रात सरळ जाऊन मग पुन्हा टर्न वगैरे असा त्यांचा लूप ठरलेला होता.
हं, हं, हं.
पण जाताना एक बिल्डिंग बुर्ज अल अरब दिसत होती आणि येताना बुर्ज खलिफा, असे दोन टार्गेट ठेवले होते. एकदा बुर्ज अल अरबला जायचं आणि दुसऱ्यांदा बुर्ज खलिफाच्या डायरेक्शनला जायचं, हे दोन डायरेक्शन सेट झाले होते.
बरोबर.
आणि त्या अनुषंगाने प्रवास पण सुरू झाला स्विमिंगचा. एक किलोमीटर, दोन किलोमीटर, मध्ये मध्ये त्यांचे हायड्रेशन किंवा त्यांचं जे पाणी वगैरे लागणार आहे ही व्यवस्था फार छान होती.
हं, हं.
दुबई पोलीसचं पेट्रोलिंग बोट होती जी कुणाला काही लागलं किंवा काय हा प्रॉब्लेम आला तर ही जी व्यवस्था होती ती फार छान होती.
हं, हं. बरोबर. प्रॉब्लेम आला तर.
त्यानंतर पोहण्यास सुरुवात केली. एक किलोमीटर, दोन किलोमीटर, बरेचसे स्पर्धक असल्यामुळं तसं भीती वाटत नव्हती. पण समुद्राच्या लाटा ज्या होत्या त्या थोड्या आपल्या समुद्रापेक्षा थोडं वेगळं होतं. त्या लाटा कन्सिस्टंटली लांब किंवा दूरपर्यंत लोटत होत्या. म्हणजे जो मेन ट्रॅक सोडून तुम्ही दुसऱ्या ट्रॅकला कधी आलात हे त्या ह्याच्यात कळत नव्हतं त्या समुद्रामध्ये.
हं. अच्छा.
हे थोडं आव्हानात्मक होतं. बरेचसे स्पर्धक त्यामुळं भरकटत होते, पण त्यांची मॅनेजमेंट चांगली असल्यामुळे ते गाईडलाईन देत होते, पण तरी त्याच्यामध्ये बराचसा वेळ आणि शक्ती वाया जात होती.
हं. बरोबर.
तर तो अनुभव वेगळा होता. पण ते करत करत आम्ही पुढे निघालो. एक लूप जेव्हा पूर्ण केला पाच किलोमीटरचा तेव्हा बऱ्यापैकी थोडा अंदाज आला होता की हे काहीतरी आपल्या समुद्रापेक्षा थोडं चॅलेंजिंग आहे, पण ठीक आहे.
हं.
म्हणजे जी निर्धारित वेळ आम्ही ठरवली होती ती गाठू शकलो नाही, त्याचं कारण हे हर्डल्स होते मधले.
बरोबर.
पण थोडं अंतर गेल्यानंतर चार पाच किलोमीटर गेल्यानंतर थोडं मग दम लागतो, तहान लागते किंवा लाटांमुळे भरकटलं तर भीती वाटते, असंही होतं.
हं.
बरेचसे स्पर्धक यातून क्विट करतात किंवा माघार घेतात. त्यांना वाटलं ते हात करतात, लगेच त्यांना मॅनेजमेंट पिक करतं आणि त्यांना घेऊन जातं.
बरोबर.
तर पाच किलोमीटर नंतर असे बरेचसे स्पर्धक दिसत होते जे क्विट करत होते, जे स्पर्धेतून बाहेर पडत होते.
हं, हं.
तर अशा वेळी ते अवघड होतं की आपण हा आपण टिकून राहणं.
आपण टिकून राहणं.
बरेच वेळा ते डिमॉरलाइज व्हायला होत होतं की नाही आता हे निघालेत, ते निघालेत, तो बाहेर गेला.
बरोबर.
तर हे फार हे होतं, चॅलेंजिंग होतं की आपल्याला नाही, आपल्याला हे पूर्ण करायचं हे मनात ठरवलेलं होतं.
बरोबर.
कुठल्याही परिस्थितीत भले तहान लागलेली असू देत, दम लागलेला असू देत, थोड्या वेळानंतर असं होतं की आपलं आपली बॉडी आपल्याला उत्तर द्यायला लागते की हां नाही आता हे दुखतंय, ते दुखतंय, असं सगळं सुरू होतं.
हं, हं.
पण नाही, म्हणजे आपण ठरवलेल्या प्रवासाकडे आपण पूर्ण वाटचाल करायचं आणि ते मिळवायचं हे डोक्यात होतं. तर त्या अनुषंगाने मी प्रवास सुरू ठेवला आणि दहा किलोमीटरचा पल्ला जो होता तो निर्धारित वेळेत पूर्ण करून जेव्हा किनाऱ्यावर आलो तेव्हाचा जो एक्सपिरियन्स होता तो म्हणजे शब्दात सांगू शकत नाही असा होता की नाही आता आपण आहे केलंय पूर्ण आणि ओशियन मॅन आपल्याला किताब मिळालेला आहे.
बरोबर. बरोबर. हां, चांगला होता.
तर तो अनुभव फार छान होता.
किती वेळात तुम्ही ही स्पर्धा पूर्ण केलीत?
चार तास पंचवीस मिनिटात माझी ही स्पर्धा पूर्ण झाली.
अच्छा, ओके. आणि मग त्याचा रिझल्ट तिथल्या तिथेच असतो लगेच?
हां, लगेच तिथं रिझल्ट डिक्लेअर करतात ते.
मला वाटतं तुम्ही जेव्हा पोहत असाल तेव्हा त्यांचं काउंटिंग म्हणजे वेळेचं चालूच असेल ना?
चीप असते दिलेली, त्यामुळे सगळं त्यांच्याकडं रेकॉर्ड्स येतात, आपण किती वेळ लागला, कुठं, टोटल सगळं रेकॉर्डेड असतं.
अच्छा. हं, हं, हं. हं, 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 हं. खूप छान. तुम्ही आता म्हणालात तसं की ही जी मुवमेंट होती की तुम्ही तिथे आल्यानंतर हा किताब तुम्हाला मिळालाय, ते शब्दात नाही सांगू शकत, तो अनुभवावाच लागतो. रिझल्ट घरी कळल्यानंतर काय प्रतिक्रिया होती?
रिझल्ट घरी कळल्यानंतर घरातले खूप खुश होते, आनंदित होते. जे तीन चार महिने जो मी स्ट्रगल केला होता त्याच्यामध्ये सगळ्यात कोण जास्त अफेक्ट झाला असेल तर ते घरचेच होते, कारण मला त्यांना वेळ द्यायला मिळत नव्हता.
हं, हं. बरोबर.
जो जो घरच्यांना वेळ द्यायचा तिथं कुठेतरी कॉम्प्रोमाइज होऊन मी सरावासाठी वेळ देत होतो.
बरोबर. हं, हं, हं.
त्यामुळे त्यांनाही एक आनंद झाला होता की आपण एवढ्या दिवस कॉम्प्रोमाइज केलं, त्याचा काहीतरी फळ मिळालं.
चांगलं फळ मिळालं.
हां, त्यामुळे तेही खुश होते.
हां, हां.
<laughs>
मला असं सांगा, थोडंसं मागे जाते. सुरुवात तुम्ही म्हणालातच की फिजिकल फिटनेस ही गोष्ट या स्पर्धेसाठी एकंदर महत्त्वाची आहे. म्हणजे आत्ताही तुम्ही म्हणालात की पोहताना आपण दमतो, थकतो, तर हा जो सगळा सराव आहे तर त्यासाठी काही विशेष व्यायाम तुम्ही केला होता आधी?
हां, व्यायामाची आवड होती, पण जेव्हा एखादी स्पर्धा तुम्हाला लाँग वेळेसाठी म्हणजे तीन चार तासासाठी करायची असते तेव्हा एन्ड्युरन्स तुमचा खूप महत्त्वाचा असतो.
हं.
म्हणजे स्टॅमिना, एखादा एक्सरसाइज करण्याचा जो एन्ड्युरन्स आहे तो तुम्हाला वाढवावा लागतो.
हं, हं.
आपण करत असतो व्यायाम, पळायचं उदाहरण घेतलं, थोडं पळाल्यानंतर आपल्याला दम लागतो सुरुवातीला, तर ते थोडं थोडं म्हणजे अचानक एकदम मोठा घास घेऊ शकत नाही, तर ते हळूहळू तुम्हाला वाढवावं लागतं.
बरोबर.
पहिल्यांदा एक किलोमीटर केलं स्विमिंग, नंतर दीड किलोमीटर, दोन किलोमीटर, असं हळूहळू तुम्ही अचानक जर म्हटलं नाही मी दहा किलोमीटर पोहतो तर ते शक्य होत नाही.
हं. नाही होणार.
किंवा कुठलीही गोष्ट म्हणजे तुम्हाला आधी थोड्या प्रमाणात, छोट्या प्रमाणात सुरू करून मग हळूहळू त्याची इंटेन्सिटी वाढवून ती करावी लागते.
बरोबर. हं, हं.
तसंच व्यायामाचंही आहे.
हं.
पोहण्यासाठी पर्टिक्युलर काही व्यायाम आहेत, ते जे माझे कोच होते त्यांनी ते करून करून घेतले आणि त्याचाही चांगला फायदा झाला आणि ते गरजेचं पण होतं.
हं. त्यांनी तुमच्याकडून करून घेतले. बरोबर. बरोबर.
त्यामुळं एवढा वेळ ती स्पर्धा मी पूर्ण करू शकलो किंवा तो एन्ड्युरन्स माझ्या डेव्हलप झाला त्या एक्सरसाइजमुळं.
हं. हं, हं. एक्झॅक्टली मला तेच म्हणायचंय की अ, हां, बरोबर, बरोबर.
हां हां
म्हणजे तुम्ही व्यायाम करणं आधी पहिली गोष्ट.
हां
त्या व्यायामाने तुमची बॉडी फिट करणं आणि त्याच्यानंतर मग पोहण्याचा सराव, जसं तुम्ही म्हणालात तसं एक तास, दोन तास किंवा एक किलोमीटर, दोन किलोमीटर असं हळूहळू त्याची स्ट्रेंथ वाढवत नेणं.
हां. तुम्ही फिट असाल तरच हिट व्हाल हे तर आहेच.
<laughs> या सगळ्यामध्ये तुमच्या घरच्यांची साथ तर होतीच.
<laughs>
मला सांगा, याच्या पुढे आणखी काय स्वप्न आहेत तुमची?
एकतर मी फिटनेससाठी या जर्नीमध्ये आलो, नेहमी फिट राहावं अशी माझी इच्छा आहे.
हं, हं.
आणि आता ओशियन मॅन ही ओपन वॉटरमधली सगळ्यात वेल नोन किंवा टॉप लेवलची स्पर्धा होती, ती आता केली. तर अशा कुठल्या आणि स्पर्धा असेल तर त्यात सहभागी होणे, किंवा आता हा पोहण्यातला एक झाला, अजून अजून बरंच काही आहे, ट्रायथलीट आहे, ती जर्नी अशी अजून अजून सुरू राहील पुढं.
<laughs> हां. खूप छान. या सगळ्या स्वप्नांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अ, या व्यतिरिक्त काही आवडी आहेत का?
ॲडव्हेंचरची मला मुळात पहिल्यापासून आवड आहे, तर ॲडव्हेंचरस जिथं थ्रिल असतं तिथं आवडतं मला.
हं. हं.
ज्या गोष्टी थ्रिलिंग आहेत, म्हणजे ऑफ the record किंवा नॉर्मल नाही आहेत, तर बऱ्याच वेळा त्यामुळं मला <laughs> घरच्यांचा ओरडा बसतो की हे तुला कोणी सांगितलेलं.
<chuckles>
जेव्हा पहिल्यांदा मी सांगितलं की पोहायला जाणार आहे समुद्रात दहा किलोमीटर, तेव्हाच मोठा क्वेश्चन मार्क होता घरातल्यांच्या चेहऱ्यावर की मी <laughs> कशासाठी पाहिजे हे सगळ्या गोष्टी असं होतं.
अ, हां.
पण ते एक थ्रिलची आवड असल्यामुळं आपोआप मनुष्य तिकडं त्या मार्गाला जातोच.
हां. जातो. अ, राहुलजी, एक अ, आवड म्हणून तुमचे सगळे व्याप सांभाळून तुम्ही ओशन मॅन हा किताब मिळवलात. आणखीन काही छंद आहेत का तुमचे?
नवीन जागा एक्सप्लोअर करणे, नवीन नवीन ठिकाणी फिरणे, ट्रॅव्हलिंगची आवड आहे.
हं.
आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या रत्नागिरीमध्ये भाटे बीचच्या इथं एक तुम्हाला आयलंड दिसतो समुद्रात मध्ये, बघितलं असेल तुम्ही, कुर्लीच्या इथून पण दिसतो, बऱ्याच ठिकाणी तो आयलंड विजिबल आहे.
हं. हं, हं. हो, हो.
तर तो बघितल्यावर एकदा मला असं वाटलं मनात की आपण ना इथं जायला पाहिजे ह्या आयलंडवर, काय असेल तिथं त्या आयलंडवर, अशी उत्सुकता मनात होती.
हं.
नवीन गोष्टी एक्सप्लोअर, बरं तिथं जाणार कसं, तिथं जायला काही रस्ता, आयलंडच आहे, सगळीकडून चारी बाजूनी समुद्र आहे.
<chuckles> हं.
तर एक दिवशी मनात ठरवलं नाही आपण जायचं ह्या आयलंडला, आणि पोहत त्या आयलंडवर जायचं ठरवलं आणि मित्र पण होते बरोबर, असं ठरवून त्या आयलंडवर गेलो.
हं, हं.
पण तो अनुभवही फार छान होता.
हं. हां.
तिथं तिथलं जे निसर्ग सौंदर्य किंवा अनटच्ड ब्युटी होती, जो आपण स्कुबा डायव्हिंगला बाहेर पेड पैसे देऊन अनुभव घेतो, तसा तिथं सुंदर समुद्र आहे आणि फार छान अनुभव होता तोही.
खरंय. <chuckles> वाह! राहुलजी, जाता जाता आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
अपकमिंग जे स्विमर्स आहेत किंवा जे यंग मुलं आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की ओपन वॉटर स्विमिंग हा प्रकार थोडासा दुर्लक्षित आहे, तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्यावं. त्याच्यासाठी लागणारा सराव आहे, फिजिकल फिटनेस असू देत किंवा मेंटल प्रिपरेशन असू देत, याच्यावर त्यांनी लक्ष द्यावं.
हं.
मेंटल फिटनेस ही फार महत्त्वाचं आहे, फक्त फिजिकलवर लक्ष देऊन उपयोग नाही, तर आपण माइंडमध्ये पण प्रिपेअर पाहिजे एखादी गोष्ट करताना, तरच तुम्ही एखादी गोष्ट जी अवघड असते ती साध्य करू शकता.
बरोबर. बरोबर.
तसेच स्थानिक लेवलच्या ज्या स्पर्धा आहेत, जलतरण, ओपन वॉटर असो, त्याच्यात सहभाग घेणे, जितकं ओपन वॉटरमध्ये तुम्हाला स्विमिंग करता येईल किंवा अशा स्पर्धा अनुभव घेता येईल तो अनुभव घेऊन पुढच्या ज्या ओपन वॉटर आता ऑलिम्पिकमध्ये पण आहेत त्याच्याशी रिगार्डिंग तुम्ही तयारी करू शकता.
हं, हं. बरोबर.
आणि काही लागल्यास तसं तुम्ही मलाही संपर्क करू शकता. रत्नागिरीमध्ये मी ओपन वॉटर स्विमिंगला जातो किंवा प्रॅक्टिस करतो.
हं, हं, खूप छान. मला असं वाटतं की थोडक्यात तुम्ही कुठलंही एक उद्दिष्ट समोर ठेवा, त्यासाठी लागणारी तयारी करा आणि ती तयारी शारीरिक आणि मानसिक दोन्ही दृष्ट्या करा, मग कुठलीही गोष्ट साध्य करणं काही कठीण नाही, नाही का? याच पॉझिटिव्ह नोटवर आज आपण इथे थांबूया. राहुलजी, तुम्ही इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना खूप चांगली माहिती करून दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.